नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एक खूप महत्त्वाच्या विषयावर, जी आहे टाचदुखी. तर टाचदुखी ह्याचं सगळ्यात कॉमन कारण म्हणजे Plantar fasciitis. तर काय असतं हे Plantar fasciitis? तर टाचेला जोड टाचेला आणि पुढच्या बोटांना जोडणारे पायामध्ये एक बँड असतो, ज्याला आपण Plantar फेशिया म्हणतो. जेव्हा खूप काळ उभं राहण्याचं काम असतं किंवा सवय नसताना जास्त ॲक्टिव्हिटी होते पावलांची, जसं की I T professionals जे आठवडाभर बसून असतात पण विकेंडला ट्रेकिंगला गेले किंवा मॅरेथॉन रनर्स फक्त विकेंडला मॅरेथॉन रन करतात, त्यांच्यामध्ये हे कॉमनली दिसून येतं. ह्याच्यामध्ये टाच दुखते ती पण सकाळी उठल्या उठल्या जी पहिली काही पावलं असतात ही प्रचंड पेनफुल असतात. त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटी झाल्यावर पेन बऱ्याचदा कमी होतं. जसं जसं स्टेज वाढते तसं तसं थोड्या काळ बसल्यानंतरही जेव्हा आपण उठतो तेव्हा देखील टाच दुखू शकते आणि पु त्याच्या पुढच्या स्टेजमध्ये तर कंटिन्युअस टाचदुखी असू शकते. तर ह्याचे काही ट्रिगर्स असतात, जसं की वजन जास्त असणं, लठ्ठपणा हे एक मुख्य कारण आहे, प्रेग्नन्सीमध्ये हा त्रास सुरू होऊ शकतो, खूप सेडेंटरी लाईफस्टाईल जसं मी आधी सांगितलं, आणि खूप उभं राहून काम करायला ज्यांना लागतं, जसं की काही शिक्षक असतात किंवा फॅक्टरी वर्कर्स असतात ज्यांना खूप उभं राहून काम असतं, ह्यांच्यामध्ये हे कॉमन असतं. तर ह्याची ट्रीटमेंट कशी करावी? तर सुरुवातीला पहिल्यांदा जेव्हा Plantar fasciitis होतो त्याची ट्रीटमेंट असते RICE protocol, R I C E. R म्हणजे रेस्ट, आराम करणे. जर खूप उभं राहण्याचं किंवा खूप चालण्याचं काम असेल तर एक ब्रेक घेऊन आराम करावा एक आठवडाभर तरी, त्याच्याने बऱ्यापैकी ह्या पडद्याला आराम मिळतो. आय म्हणजे आयसिंग, बर्फानी किंवा थंड कोल्ड पॅकनी शेकणे, ह्याच्याने तिथली सूज कमी होते. सी म्हणजे कम्प्रेशन, थोडं पुढच्या स्टेजला जर असेल तर मग कम्प्रेशन स्टॉकिंग किंवा क्रेप बँडेज लावला जातो, पण हे प्रोफेशनली लावून घ्यावं. जर आपण स्वतःहून घरी केलं तर ह्याचा उलट परिणाम होऊ शकतो सूज वाढण्याच्या थ्रू. आणि शेवटचं म्हणजे एलिव्हेशन, किंवा जो दुखणारा भाग आहे तो थोडासा एलिव्हेटेड ठेवणे, म्हणजे समजा तुम्ही दिवसभर बसत असाल तर पायाखाली स्टूल ठेवणे किंवा रात्री झोपताना पायाखाली उशी ठेवणे. याचबरोबर चांगले फुटवेअर, सॉफ्ट सोलवाले आणि मिडल आर्च सपोर्टवाले. याचबरोबर फ्लॅट फूट ज्यांना असतो त्यांना देखील हे कॉमनली दिसून येतं त्यांच्यामध्ये. ह्याच्या पुढचा टप्पा म्हणजे ह्याच्यावर जर आराम मिळत नसेल तर पेन किलरची औषधं दिली जातात. ही जास्त काळ घेणं योग्य नाही, त्याच्यामुळे हे जर वारंवार घ्यावी लागत असतील तर ह्याच्या पुढच्या स्टेपचा आपण विचार करावा, ज्याच्यामध्ये आपण सोनोग्राफीखाली बघून तिथे इंजेक्शन देतो. हे इंजेक्शन सोनोग्राफी किंवा एक्सरेखाली बघूनच दिलेलं चांगलं. ब्लाइंडली हे इंजेक्शन हे ह्याचा फार चांगला इफेक्ट येत नाही. आणि ह्याचा पुढचा टप्पा म्हणजे पी आर पी किंवा प्लेटलेट रिच प्लाझ्मा थेरपी. ही एक रिजनरेटिव्ह थेरपी आहे. ह्यात फक्त दुखणं कमी नाही होत, तर तिकडची जी सूज किंवा जी झीज झालेली असते त्या पडद्याची, ती भरून यायला मदत येत मदत होते. आणि ही स्पोर्ट्स पर्सन्स किंवा ॲथलीट्समध्ये ही ट्रीटमेंट जास्त चांगली आहे रादर दॅन फक्त इंजेक्शन. या ट्रीटमेंट्सविषयी तुम्हाला अजून काही क्वेरीज असतील तर आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा किंवा आमच्या क्लिनिकला भेट द्या. धन्यवाद.